नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण योजना प्रथमच डोंबिवलीमध्ये राबवली जाणार असून याबाबतची माहिती देण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसनेबाबत डोंबिवली पश्चिम राहुल नगर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पुनर्वसनेच्या प्रोजेक्टबाबत उपस्थितांना माहिती देण्यात आली. उपस्थित नागरिकांनी त्यांना उपस्थित झालेले प्रश्न विचारून शंकांचे निरसन केले. या प्रोजेक्टबाबत लोकांना उत्सुकता असून उत्स्फूर्तपणे यामध्ये सगळे सहभागी झाले होते. एकशे तीस घरांचा हा प्रोजेक्ट उभा राहत असून झोपडपट्टीवासियांना या प्रोजेक्टद्वारे सुंदर असे घर मिळणार आहे. याबाबत या योजनेची व्याप्ती व माहिती यावेळी देण्यात आली. या प्रसंगी एस एस आर अधिकार गोवरसाहेब, हर्षद घोटीकर, ह्या बैठकीचे अध्यक्ष रमेश म्हात्रे साहेब व माणिकराव उघडे उपस्थित होते. या प्रोजेक्टचे मुख्य प्रवर्तक म्हणून सर्वांच्या मते माणिकराव उघडे यांची निवड करण्यात आली व त्यांना अध्यक्षपद देण्यात आले. यावेळी वस्तीतील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी महानंदाचा सामे, नरेंद्र सावंत, एन एम रामकृष्णन, दिलीप ढोले, अक्षय वाटुरे, मैनाबाई खरात, अशोक हिवाळे, प्रकाश सावे, गंगाधर आव्हाड, संतोष खरात, मिलिंद उघडे, गणेश सचिन मगरे, ज्ञानेश्वर चामे, गौतम जाधव खरे, गणेश पवार, फुलाजी पाटील, अकिलाबाई पाटील, हिरा सोनवणे, राजेश सोनवणे, ओंकार शिंदे, हरी शिंदे, अविनाश वाघमारे, संदीप कदम, अहिल्याबाई हिवाळे, शारदाबाई किल्लारे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
डोंबिवलीमध्ये चित्तंबरेश्वर महाराज मुस- मंदिर या मंदिरामध्ये आज एस आर एच्या संदर्भामध्ये पुनर्वसन प्राधिकरण राहुलनगर झोपडपट्टी या ठिकाणी बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला विशेष उपस्थिती आणि प्रमुख उपस्थिती ज्यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली ते या भागाचे नगरसेवक सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या मा अध्यक्षतेखाली ही बैठक आज पार पडली आहे. आणि या बैठकीला विशेष एस आर एचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आमचे गौर साहेब आणि घोटीकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अतिशय सुंदर अशी खेळीमेळी वातावरणात ही बैठक झालेली आहे. लोकांना हा प्रोजेक्ट आवडलेला आहे. लोकांनी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक त्यांनी दाखवलेली आहे. आजच्या बैठकीतून हे प्रोजेक्टची जी संदर्भातली जी माहिती ती अधिकाऱ्यांनी चांगली दिलेली आहे. म्हात्रे साहेबांनी सुद्धा चांगल्या या पद्धतीत मार्गदर्शन केलेलं आहे आणि विशेष वस्तीतले लोक या प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्यासाठी सर्वच आम्ही म्हणजे दोन्ही भाग आहेत राहुलनगरच्या आणि मध्ये कुटीर चाळ या सर्वांचं मिळून जवळजवळ एकशे तीस घरांचं प्रोजेक्ट या ठिकाणी उभं राहत आहे आणि सर्वांनी याला स्वागत म्हणून त्याचं अतिशय मनापासून त्यांनी स्वागत केलेलं आहे. भविष्यामध्ये चांगलं सुंदर घर मिळेल अशा प्रकारची आम्ही पूर्णपणे तयारी करणार आहे. लवकरच आम्ही ह्या तीन वर्षाच्या कालखंडासाठी एक कमिटी आम्ही देणार आहे. आता मुख्य प्रवर्तक म्हणून त्यांनी सर्वांच्या वतीनं सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझी स्वतः माणिक उघडे म्हणून निवड केलेली आहे. पुढचं कामकाज मी यांना यांच्या संवादात राहून पुढचं भविष्यातलं जे दोन्ही दोन तीन वर्षे लागणारं प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये पूर्ण जातीनं लक्ष घालून माझ्या सर्व कमिटीला बरोबर घेऊन पुढचं काम आम्ही करणार आहे. आणि अतिशय पहिली डोंबिवलीमध्ये मला वाटतं ही पहिली मीटिंग डोंबिवलीमध्ये झालेली आहे आणि हिचा ठरावसुद्धा आम्ही एकमताने सर्वांनी मंजूर केलेला आहे. लवकरच याचे पेपर एस आर एच्या प्रोजेक्टकडे आम्ही सादर करणार आहे. आ, काल आमचं या भागाच्या प्राधिकरण अधिकारी ज्या कलेक्टर मॅडम आहेत त्या अश्विनीताई पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी काही अधिकारी आपल्या या ठिकाणी पाठवले आहेत आणि अतिशय त्यांना स्वतः त्या या भागामध्ये पाहणी करून गेलेले आहेत आणि दोन ते चार वेळेस माझे संपर्क करून लवकरात लवकर हा मला हातात प्रोजेक्ट घ्यायचा आहे. हा छोटासा प्रोजेक्ट असल्यामुळं मी लवकरात लवकर हा प्रोजेक्ट तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये गरिबांना चांगले सुंदर घरं देईल अशा प्रकारे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आज आपल्या सगळ्याच्या साक्षीने त्यांच्या अधिकाऱ्यांनी जी माहिती दिलेली आहे ती सत्य माहिती आहे. त्यानंतर आपले या भागाचे नगरसेवक सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांनीसुद्धा इथल्या काही स्थानिक असतील, अडचणी असतील, काही जमिनीच्या असतील, कागदपत्राच्या असतील, त्या पुढच्या काळात त्यांनी पूर्णपणे जबाबदारी घेऊन इथल्या गोरगरिबांना सुंदर घर देण्याची त्यांनी हमी आपल्या सर्वांच्या साक्षीने दिलेली आहे. मी सुद्धा जातीने लक्ष घालून या प्रोजेक्टमध्ये माझी जी कमिटी आता पुढच्या काळात निवडणार आहे ती कमिटी निवडली की ती आम्ही लवकरच त्या कमिटी जाहीर करून त्याचा एक प्रस्ताव आम्ही मंजूर करू आणि तो प्रस्ताव लवकरच आपला झोपडी प्राधिकरण यांच्याकडे लवकरच आपण ती योजनेच्या अंतर्गत ही कामाला सुरुवात करू अशी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या राहुल नगरच्या सर्व मित्र लोकांच्या सहकार्याच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला माहिती देतो. या ठिकाणी आमचे कल्याणचे शहर अध्यक्ष संजय जाधव आले आहेत, रिक्षा युनियनचे आमचे संजय पवार या ठिकाणी आहेत आणि आमचा अधिकारी वर्ग आहे. या ठिकाणी सर्वच आपल्या उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनी आहेत. यामुळं आता या भागामध्ये लवकर आपल्याला प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीनं अकरा माळ्याचा होणार का पंधरा माळ्याचा होणार का वीस माळ्याचा होणार, पण आपण सुंदर घरामध्ये जाणार एवढी आपण सर्वांची खात्री घेऊया. लवकरच असं इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पराग सोमन सर, तसेच उपजिल्हाधिकारी तसेच सक्षम प्राधिकारी श्रीमती अश्विनी सुर्वे पाटील मॅडम यांच्या आदेशान्वये कल्याण डोंबिवली या कार्यक्षेत्रामध्ये तसंच महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण एस आर ए म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणची योजना आपण राबवत आहोत. त्या अनुषंगाने माननीय उगाडे साहेब यांनी राहुल नगर येथील झोपडपट्टीवासियांची जी बैठक आयोजित केली होती त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सर्व लोकांचा सहभाग आम्हाला बघावयास मिळाला. साधारणतः योजना ही नवीन असल्या कारणाने जनजागृती करणं खूप गरजेचं होतं, जेणेकरून आम्ही ती दोन महिन्यापासून त्याचं प्रिपरेशन, त्याचं तयारी करत होतो. साधारणतः या स्कीममध्ये दोन हजार पूर्वीचे निशुल्क तसेच दोन हजार अकरापर्यंत सॉरी दोन हजार दहापर्यंतचे सशुल्क असे नाममात्र शुल्क घेऊन जी योजनेची व्याप्ती व माहिती तसेच कागदपत्रे, बायोमेट्रिक सर्वेक्षण असेल, त्यामध्ये लोकांना घरे कसे पद पद्धतीत मिळणार, कमर्शियल म्हणजे रहिवासी आणि अनिवासी, अनिवासी, कमर्शियल, निवासी अशा पद्धतीच्या घरांची जी कार्यवाही आहे, त्यांना किती चौरस फूट घरे मिळणार, त्याची कार्यपद्धती कशी चालणार, या स सविस्तर माहिती आपण बैठकीमध्ये यांना प्रदान केलेली आहे. त्या पद्धतीने सर्व लोकांचे, बंधू भगिनींचे आणि झोपडीधारकांचे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद येऊन योजनेत येण्यास त्यांनी तयारी दर्शवलेली आहे, शंभर टक्के तयारी दर्शवलेली आहे. त्या मानाने एस आर ए झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या वतीने तसेच माननीय श्री सोमन सर, पराग सोमन सर मुख्य कार्यकारी यांच्या वतीने आम्ही आपणास ग्वाही देतो की लवकरात लवकर आम्ही आपणास चांगले घरे देण्याचे करू.
महाराष्ट्र शासनाद्वारे झोपडपट्टी पुनर्वसन योजना आलेली आहे आणि त्या योजनेचा लाभ सर्वात अगोदर डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये माझ्या प्रभागामधून सुरुवात करावी अशी माझा मी ठाम निश्चय केलेला आहे. आणि तिला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू नये म्हणून बी एस यू पीपासून कोणत्या अडचणी निर्माण झाल्या आणि B S U P success नाही झाले या गोष्टीचा पूर्ण अभ्यास मी केलेला आहे. त्याची पुनरावृत्ती इथे होऊ नये याचा देखील मी अभ्यास केलेला आहे आणि त्या मार्गाने या नियम हे योजना राबवणारे सरकारी अधिकारी यांच्याबरोबर सतत आम्ही बैठका घेऊन त्याच्यात ही योजना कशी पूर्णत्वास जाईल आणि आमच्या राहणाऱ्या नागरिकांना सुंदर आणि समाधान लाभेल आणि स्वतःचं घर असल्याचा फील निर्माण होईल असे त्यांना घर मिळेल याच्यासाठी प्रयत्नशील राहून त्यांना घर पूर्णपणे मिळवून देणार अशी योजना पूर्ण होईपर्यंत त्यांचा साथ देणार आणि त्यांना घर मिळवून देणार असा मी या ठिकाणी त्यांना ग्वाही देतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडीसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.